हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण स्वाध्याय क्रमांक 4.1 पाहणार आहोत. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे 144.144ला 12ने भागितल्यावर भागाकार किती येतो? तर आपण भागाकार करू 144.144 12ने भागू. आता आपण एका एका संख्येनं भागायचं, आपण सगळं एकत्र घ्यायचे नाहीत. तर आपण ह्या एकला भागाकार देतो 12नं, तर इथे 0 येईल व शून्यचा नंबर 12च्या पडात 0 येईल, 1 मधून 0 गेला 1. त्याच्यानंतर आपण हे 4 घेतले, 12 <clears throat> ह्या 14ला आपण 12नं भागितलं, 12 1 12 येतात, इथं 1 लिहिला, वजाबाकी केली आले 2. नंतर ही 4 संख्या घेतली, 12 दोन्ही 24 आलेले आहे, इथे वरी 2 लिहिलेले आहे, 24 मधून 24 गेले 0. त्याच्यानंतर आपण पॉईंटच्या नंतरची संख्या असल्यामुळं पॉईंट दिलेला आहे आणि पुढची संख्या घेतलेली आहे. आता एकला भाग जात नाही, इथे 0 घ्या, इथे पण 0 घ्या. त्याच्यानंतर पुढची संख्या 14, 12 1 12, 2 उरले. त्याच्यानंतर 12 1 12 घेतले, त्याच्यानंतर ही पुढची संख्या घेतली 4, 12 दोन्ही 24, उत्तर 0. मग आपलं उत्तर काय आलं? 0 1, म्हणजे इकडच्या शून्याला काही व्हॅल्यू नसते, पण ह्या मधातल्या शून्याला व्हॅल्यू, म्हणजे 12.012 आपलं उत्तर आलेलं आहे, जे की पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला उत्तर भेटेल. तर पहिल्या याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. आपला दुसरा प्रश्न आहे, आपल्याला हे सोडवायचं आहे आणि याच्यापैकी पर्यायापैकी उत्तर सांगायचं आहे. तर याला सरळ रूप देऊत आपण. 0.4 हे सगळे एकाच कंसामध्ये असल्यामुळे मी कंस घेणार नाही, ठीक आहे. दोन अलग अलग जर कंस असले असते तर घेतले असते, तर हे पूर्ण एकाच कंसात आहे, तर हे पहिले आपण मांडून घेऊ. आता इथे पाहिलं तर इथं पॉईंटच्या नंतर एक आकडा आहे, इथं पॉईंटच्या नंतर 2 आकडे आहेत, इथं पण पॉईंटच्या नंतर 2 आहे आणि इथे 1 आहे. मग आपण काय करू, पहिले पॉईंटच्या नंतर सगळ्याला 2 2 आकडे देऊ, ठीक आहे. पॉईंटच्या नंतर मग काही नसेल तर आपण काय करू, इथे 0 जास्तचा घेऊ, 0.04 झाले, ठीक आहे. पॉईंटच्या नंतर 2 आकडे घेऊ, ठीक आहे.
आणि याला आपण काय करू, तर आता पहा, जर हे पाहिलं पॉईंटच्या नंतर जर 0 असेल तर द्यायला काय हरकत नाही. समजा आपण <clears throat> फक्त 4 असले, पॉईंट नसला असता, 0 दिला असता, 440 झाले असते. पण 4 असल्यामुळं त्याच्यानंतर पॉईंट दिला आणि 0 दिला, किती जरी 0 दिले तर पॉईंट दिल्याच्या नंतर 0 किती जरी दिले त्याचा काही आपल्याला त्याची व्हॅल्यू काही नसते. म्हणजे एकदा पॉईंट दिले त्याच्यानंतर 0 दिले तर त्याच्या काही व्हॅल्यू नसते, त्याला काही व्हॅल्यू नसते. म्हणून आपण काय केलं, प्रत्येकाला काय केले, एक एक 0 आपण जास्त दिले, म्हणजे पॉईंटच्या नंतर 2 आकडे घेतले सगळ्याचे. आता सगळ्याच्या नंतर पॉईंटच्या नंतर 2 आकडे आहेत, मग एक काम करू आपण, हे जे पॉईंटच्या नंतर 2 आकडे आहेत आपण प्रत्येकाला जर 100 न गुणलं म्हणजे पॉईंट उडवून टाकूत आपण. हे काय होणार, हे 40 होणार, हे 0 4 होणार, प्लस हे काय होणार 0 4, हे पॉईंटच्या नंतर हे पॉईंट उडवून टाकला आपण, म्हणजे हे काय झालं आपला काढून टाकला, पॉईंट उडवून टाकला म्हणजे पॉईंट काढून टाकला. आता जर तुम्ही पाहिलं ऑब्झर्वेशन केलं, इकडच्या झिरोला काही व्हॅल्यू नसती, तर मग इकडचा झिरो आधीचा झिरो राहू द्या, पलीकडच्या झिरोला व्हॅल्यू राहते. अलीकड जो झिरो आहे त्याला काही व्हॅल्यू नसती, पण ह्याच्या नंतरच्या झिरोला व्हॅल्यू राहते. 4च्या पडात 40 10 नंबरला येतात. आता हे 4 1 4, 4 10 40, म्हणजे आपल्याला हे याचं उत्तर आलेलं आहे 110. 110, 110लाच आपण कसं लिहू शकतो, 110लाच आपण लिहू शकतो, आपण काय लिहू शकतो 0.1 लिहू शकतो. 110ला आपण काय लिहू शकतो 0.1 भागाकार केला तर मग याचं उत्तर येणार 10.1 असं याचं उत्तर येईल आपलं. तर मग 10.1 किंवा 10.10 जर आपल्याला पाहिलं तर पर्याय क्रमांक ए मध्ये आपल्याला भेटेल. अशा प्रकारे दुसऱ्या याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. आपला पुढचा तिसरा प्रश्न असा आहे, ठीक आहे, पर्याय पण दिले आपल्याला, काय करायचे या तिन्ही संख्येची बेरीज करायची. आता बघा हे दशांशमधले गणित आहे, बेरीज करायची. आपण काय करायचं, प्रत्येक जागी दशांश आहे तर आपण <clears throat> पहिली संख्या लिहायची 6.666. लिहिताना थोडं व्यवस्थित अंतर सोडायचं म्हणजे आपल्याला उत्तर व्यवस्थित काढता येईल. आता ह्या दशांश नंतर हे दशांशला दशांश, दशांशच्या इकडचे जे आपण इकडे लिहायचे, दशांशच्या तिकडचे जे आहे म्हणजे दशांशच्या नंतरचे बरोबर इथे लिहायचे. ठीक आहे, इथे पण दशांशला दशांश, दशांशच्या अलीकडचे आपल्याला बरोबर लिहायचे, दशांशच्या पलीकड जागा सोडायची नाही, नाही तर आपण इकडून लिहून सुरू करू, तर असं नाही करायचं. ठीक आहे, तर आता या सगळ्यांची बेरीज करायची. 18ला 8, हातचाला 1, 12 1 13, हातचाला 1, 18 1 19. ठीक आहे, आणि दशांशला दशांश. आता हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये भेटून जाईल 19.386.
आपला पुढचा प्रश्न विचारला, ह्या दोघांचा गुणाकार एवढा येतोय, पण इथे ह्या दोघांचा भागाकाराचे मूल्य काय? याला एक तर आपल्याला ट्रिक वापरून पण करता येतं, पण भागाकार इथे भागाकार विचारला तो सोपा असल्यामुळे मी भागाकार करण्याकडेच लक्ष देईल, कारण 18चा आपल्याला पाढा तयार करायचा आहे पॉईंटनं. ठीक आहे, म्हणजे 1.8नं आपण 27 72. तुम्ही उत्तराचे पर्याय पाहिले तर पॉईंटमध्ये पण फार फरक आहे. ठीक आहे, पॉईंट कुठे कुठे आहे, त्याच्यामुळे उत्तर अगदी कमी वेळेत आपल्याला भेटेल. फक्त पॉईंट कोणत्या संख्येनंतर यायला तेच पाहायचं. आता इथं पाहिलं 18चा जर पाढा तयार केला, ठीक आहे, आपण सहज करू शकतो. आपण काय करूता, हा इथलचा दशांश सोडवून टाकूता आणि हा एक पॉईंट ना तो आपण इकडच्या साईडला नेलं तर चालते. म्हणजे काय केलं मी, 72 1.8 1.8 आहे, म्हणजे मी इकडचा पॉईंट उडवला आणि इथलचा जो दशांश आहे तो इकडे नेला. ठीक आहे, म्हणजे आपला दशांश कुठे गेला, 277.2 झाला, कारण इथं पॉईंट होता. आम्ही आता हे पॉईंट उडवतो, 18चाच पाढा तयार करतो. ठीक आहे, 44. आता आपल्याला एवढं पाढा तयार करायची गरज नाही खरं तर. तर आपण काय करू, तर <clears throat> पहा याला शून्य इथे शून्य इथे, एका एका संख्येला भाग देऊ आपण. या शून्यला पहिल्या शून्यला काही व्हॅल्यू नसते, 18 1 18, ह्या शून्यला काही व्हॅल्यू नाही, त्याच्यामुळे मी मोडून टाकतो. उत्तर आलं 9. त्याच्यानंतर हे मी 7 घेतले, 18 पंचे 90, इथं आले 5, उरले 7. आता पहा आपल्याला जास्त वेळ जास्त टाकायचं नाही याच्यामध्ये. याच्यानंतर पॉईंट आहे, हे की नाही, याच्यानंतर पॉईंट आहे, पुढची संख्या घेण्याच्या आधी काय पॉईंट, म्हणजे इथं पॉईंट घेऊनच आपण पुढची संख्या घेऊ शकतो. म्हणजेच आपलं उत्तर आहे 15 पॉईंट काहीतरी उत्तर असणार. म्हणजे 15 पॉईंट जर पाहिलं, 15च्या नंतर पॉईंट, जे की पर्याय क्रमांक आपल्याला बी मध्ये भेटून जाईल. पुढचं करायची काही गरज नाही, कारण पुढचं उत्तर 4 असणार किंवा 4 0 असणार. ठीक आहे, पण आपला जो दशांश येणार आहे, तो 15च्या नंतर, मग 15च्या नंतर दशांश या पर्यायामध्ये पाहिलं तर पर्याय क्रमांक बी मध्ये 15च्या नंतर दशांश येतोय, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 15.4. ह्याच्या पुढे पुढचं करायची काही गरज नाही, फक्त आपण दशांश पाहायचा, उत्तर दशांश कोणत्या याच्यानंतर येणार आहे, तर दशांश हे 15 नंतर आलं, त्याच्यामुळे मी इथेच गणित माझं उत्तर सापडलेलं आहे. त्याच्यामुळे पुढे जास्त काही करायची गरज नाही, थोडंसं डोकं वापरलं तर लवकर उत्तर भेटते. तुम्हाला करायचं असेल तर पुढे जाऊन तुम्ही पुढचं गणित पण करू शकता. ठीक आहे, पण आपल्याला उत्तर इथंच समाधान भेटते, त्याच्यामुळे मी ते इथपर्यंतच गणित केलेलं आहे.
आपलं पुढचं गणित जे आहे आपल्याला हे सोडवायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला पर्याय दिलेले आहे, तर आपण हे सोडवू. पहा, 7.2 4.8 भागिले 5.6 वजा 3.2. इथे जर पाहिलात तुम्ही तर बेरीज आहे आपल्याला, बेरीज आणि वजाबाकी आहे. इथे गुणाकाराचं चिन्ह असलं तर आपण काटाकाटी केली असते किंवा पॉईंट काढून आपण काटाकाटी केली असते, पण बेरीज वजाबाकी असल्यामुळं पहिले आपल्याला काय करायचं की पहिले बेरीज आणि वजाबाकी आपल्याला सोडवायची. तर ह्या दोघांची जर बेरीज केली तुम्ही ती 12.0, पॉईंटच्या नंतर 0 असेल तर आपल्याला लिहायची काही गरज नसते, पण आपण राहू देऊ तसं. ह्या दोघांची जर तुम्ही वजाबाकी केली तर ते येते 2.4. आता पॉईंटच्या नंतर काय आलेलं आहे बघा, पॉईंटच्या नंतर 1 0, पॉईंटच्या नंतर 1 0. मग मी काय केलं, हे 120 केले आणि ते हे केले, पॉईंट मी काढून टाकले, पॉईंट काढून टाकले. पॉईंटच्या नंतर एकच आकडे आहेत ना, मग मी पॉईंट काढून टाकले, म्हणजे 120 भागिले 24. 120ला आपण 24न भागाकार केला, ठीक आहे, 120ला आपण 24न भागाकार केला. याला पण 2 न भाग जाते, याला पण 2 न भाग जाते, याचे 60 येतात, याचे 12. 12च्या पाड्यात 60 5 नंबरला आले, 12 1 12, 12 पंचे 60, म्हणजे उत्तर आलं 5. म्हणजेच उत्तर बघा, पॉईंटच्या नंतर जर 0 असेल तर त्याला काहीही व्हॅल्यू नसती, पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर असणार. आपला पुढचा सहावा प्रश्न आहे, ठीक आहे, याला आपल्याला सोडवायचं आहे आणि उत्तर आपल्याला पर्यायापैकी शोधायचं आहे. पहा इथं पहिले एक कंस दिलेला आहे, इथं एक कंस दिलेला आहे. पहिले आपण कंस सोडू. या दोघांची जर बेरीज केली तर आपल्याला 0.8 येते आणि खालच्यांची बेरीज केली तर ते येते 0.5. गणित पहिले पाहून घेऊ, गणित बरोबर आहे का? हो, गणित बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं भागाकाराचं चिन्ह दिलेलं आहे 0.2 आणि इथं पण भागाकाराचं चिन्ह दिलेलं आहे 0.5. ठीक आहे, आता आपण काय करू, हे जे खाली भागाकारचे आहेत हे खालचं भागाकाराला गुणाकारामध्ये कन्वर्ट करायचं असेल समजा, इथलचे जे आहेत हे गुणाकार करू भागाकाराला, म्हणजे इथलचे जे भागाकार आहे ते आपण खालच्या साईडला नेऊ आणि इथलचे जे भागाकार आहे ते वरच्या साईडला नेऊ. सहज नेता येते. जर आपल्याला जर याच्यात साईन उलटं करायचं असेल तर हे खालचे जातात छेदाचे जातात अंशाला, अंशाचे जातात छेदाला. याला आपण भागाकाराला गुणाकार केला म्हणजे वरची संख्या जाते खाली आणि खालची संख्या जाते वर. आता पहा, प्रत्येकानंतर एक एक पॉईंट आहे, है की नाही, प्रत्येकानंतर एक एक पॉईंट आहे. मग आपण काय करू, याला पॉईंट उडवून टाकू. पॉईंटच्या नंतर एक आकडा आहे प्रत्येक जागी, तर मग आपण पॉईंट उडवू शकतो. पॉईंट म्हणजे काय करू शकतो, पॉईंट घ्यायचाच नाही.
ठीक आहे, त्याच्यानंतर इथे काय आहे, इथे 5 आणि इथे काय आहे 2. हे 5 हे 5 कटले किंवा हे एकसारखे आहेत असे पण काढू शकतो आपण. आणि 2च्या पाड्यात 8 किती नंबरला येतात, 4. मग 4 आपल्याला उत्तर भेटते पर्याय क्रमांक 1. बघा इथं 4.00 जरी असले पॉईंटच्या सॉरी दशांशानंतर 0 किती पण असू द्या काही फरक पडत नाही, ते किती 0 असू द्या काही फरक पडत नाही. ठीक आहे, कारण याचं उत्तर असणार आहे, याचं उत्तर आलेलं आहे आपल्याला 4, ते पर्याय क्रमांक ए मध्ये आपल्याला भेटून जाईल. आपला पुढचा 7वा क्रमांकचा प्रश्न असा आहे. ठीक आहे, आपल्याला याची बेरीज करायची आणि पुढीलपैकी उत्तर आपल्याला शोधायचं आहे. पहा, पहिला मी अंक लिहितो. ठीक आहे, सगळ्यात मोठी जर संख्या जर जास्त लांब पाहिली तर ही संख्या आहे, आपण पहिले ही घेऊ 6 6 6 0 6 0 6. ठीक आहे, सगळ्यात मोठीवाली ही संख्या मी पहिले घेतली, त्याला राईट करून टाकले. त्याच्यानंतर मी काय करेल, कोणतीही संख्या घ्या, त्याच्यानंतर पॉईंट इथे घेतला मी, पॉईंटच्या जागी पॉईंट, पॉईंटच्या इकडची संख्या आहे मी इकडे घेतली, पॉईंटच्या नंतरची संख्या इकडे न घेता पॉईंटच्या नंतरची संख्या इथे बरोबर घ्यायची, पॉईंटच्या खाली पॉईंट, पॉईंटच्या इकडची जी संख्या आहे ती बरोबर लागूनच घ्यायची आणि पॉईंटच्या इकडची संख्या आहे बरोबर लागून घ्यायची, एका खाली एक संख्या बरोबर लिहायची आपल्याला. त्याच्यानंतर ही घेतली, ही घेतली, आता म्हणजे ही संख्या घ्यायची राहिली 6. कोणतीही संख्या घ्या पहिले, असं काही गरजेचं नाही की आपण ही संख्या घ्यायला पाहिजे, पहिले पण मोठी संख्या घ्या म्हणजे आपल्याला त्याच्या खाली बरोबर व्यवस्थित संख्या लिहिता येते. आता याची बेरीज आली 6, याची 6, याची 6, 6 दोन्ही 12ला 2, हातचाला 1, 6 चौक 24 आणि 1 25, हातचाला हातचे आले 2 आणि इथे 8. पॉईंटच्या जागी पॉईंट लिहिले म्हणजे आपलं उत्तर आहे 85.2666. तर 85.2666 आपल्याला पर्याय क्रमांक बी. तर आपला पुढचा शेवटचा आणि लास्ट आहे प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. <clears throat> पहा इथं ह्या दोघाचा भागाकार दिला, एवढं उत्तर आलं. ह्या दोघाचा भागाकार करायचा आपल्याला किती येईल ते काढायचं. हे दोन पद्धतीने करू शकतो. एक तर तुम्ही थोडं ट्रिक्स वापरा, लक्षात राहते का पहा, नसलं तर डायरेक्ट भागाकार करा, ते सोपं आहे. ठीक आहे, नसलं तर काय करू शकता, डायरेक्ट भागाकार करू शकता. हा पॉईंट इकडे न्यायचा आणि 175 भागाकार द्यायचा, सोपं जातं. ठीक आहे, ते आपण करू आज. ठीक आहे, पर आपण ते पहिले करू. ठीक आहे, आपण काय करू सोप्या पद्धतीनं सत्ते हे काय आहे 47.37 आणि इथं 17.5 आहे. ठीक आहे. आता इथे एक पॉईंट असल्यामुळं हा पॉईंट आपल्याला उडवायचा आहे, हा पॉईंट काढायचा आहे. मग इथलचा पॉईंट काढून आपण काय करायचं, इकडे एक पॉईंट असल्यामुळे इकडचा पॉईंट इकडे एका पॉईंटनं नेला, इकडचा एक पॉईंट इथं नेला, म्हणजे आपलं उत्तर काय होणार, 473.7 भागिले 17.17 175 काय होणार पहा. इकडचा पॉईंट मी इकडे नेला, ठीक आहे, आणि इकडचा पॉईंट पण इकडे नेला, म्हणजे 175च्या नंतर पॉईंट गेला. 75च्या नंतर पॉईंट द्या, काय फरक पडत नाही. आता जर आपण भागाकार केला, ठीक आहे, 473.7 आणि इथं 175. फक्त लक्षात ठेवायचं पॉईंट कशानंतर यायला, मग ॲटोमॅटिकली उत्तर भेटते, आपल्याला पूर्ण उत्तर करायची गरज नाही. तर आपण 175चा पाढा करू. 175 दोन्ही पहा अवघड नाही, 175 गुणिले 2 करायचे, 175 गुणिले 3 करायचे. 175 गुणिले 3 केलं 425 येतील बहुतेक. ठीक आहे, 425. आपण जरा गरज पडली तरच पाढा तयार करायचा, अन्यथा करायचा नाही. आता बघा याच्यापेक्षा ही मोठी संख्या आहे, तर आपण इथं 350 घेऊ. आता 350 नंबर 2ला येते, भागाकार जवळजवळ सगळ्यांना येतच असेल असं मी गृहीत धरतो. ठीक आहे. आता त्याच्यानंतर पहा, जर तुम्ही एका स्टेपमध्ये आपलं उत्तर आलेलं आहे. आता ह्याच्या पुढची जर संख्या घ्यायची असेल तर त्याच्या आधी पॉईंट आहे, तर इथे मला पॉईंट द्यावं लागेल आणि याच्या पुढची संख्या घ्यावं लागेल. इथूनच आपलं उत्तर संपलेलं आहे, इथंच उत्तर आलेलं आहे. बघा, आपलं उत्तर खरं असेल 2 पॉईंट काहीतरी असेल. मग जर पाहिलं आपण इथं 0 पॉईंट आहे, इथं 2 पॉईंट नंतर हा फक्त पर्याय क्रमांक बी मध्येच आहे, इथं 23च्या नंतर पॉईंट आहे, इथं 236च्या नंतर पॉईंट आहे. म्हणजे जे आपलं उत्तर आहे ते अतिशय सोप्या पद्धतीने भेटलेलं आहे. ठीक आहे. तरी आपल्याला जर दुसऱ्या गोष्टीमध्ये आपल्याला दुसऱ्या पद्धतीने काढायचं असेल युक्ती करून, मोठाचा मोठा प्रश्न आहे, छोटे छोट्या संख्या आहे, तर मोठा प्रश्न असला असता हे 7 आहेत आणि 1.50 याचं उत्तर जर तुम्ही कम्पेअर केलं कोणाशी, याच्याशी. ठीक आहे. आता पहा इथं जो पॉईंट आहे इथलचा पॉईंट इकडून इकडे गेला, इकडचा पॉईंट खालचा पॉईंट वरी गेला, त्याच्यामुळं आपण काय केलं इथं एक पॉईंट वाढवला, कारण इथं पॉईंटच्या नंतर. आणि इकडची जर संख्या बघा, इकडचा जर दशांश इकडे गेला तर अजून याला इकडे न्यावं लागते 1 2. जर अंश जर इकडच्या साईडला जात असेल, अंश इकडच्या साईडला, तर दशांश पण इकडच्या साईडला येतो. अंश इकडं, हा अंश आहे, अंश इकडच्या साईडला जाऊ लागला तर दशांश पण त्याच्या समान साईडला जातो. अंशामध्ये जसा असेल दशांश त्या, आणि त्याच्या उलट असतं छेदामध्ये. छेदामध्ये जर दशांश इकडच्या साईडला गेलं तर काय होते, छेद जर छेदामध्ये छेद असेल दशांश इकडे जाऊ लागलं तर अंश इकडचं आपलं दशांश इकडे जाते आणि अंश जर पुढे पुढे जात असेल तर दशांश काय होते, त्याच्या उलट येते, इकडच्या साईडला येते. ठीक आहे, जर कळालं तर ठीक आहे, नाही तर आपण ह्या पद्धतीनं केलेलंच आहे. एका स्टेपमध्ये उत्तर आलं पहा. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक बी उत्तर आहे. अशा प्रकारे हा स्वाध्याय क्रमांक 4.1 संपलेला आहे. जर व्हिडिओ कळाला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.